शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे दिमाखदार आयोजन करा -उद्योगमंत्री उदय सामंत. नाट्यसंमेलन ही सांस्कृतिक चळवळ -उदय सामंत. शतकोत्सवी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन सहा आणि सात जानेवारी रोजी दोन हजार चोवीसला पिंपरी चिंचवड शहरात होत आहे. राजकीय जोडे बाजूला ठेवून आम्ही सर्वपक्षीय या नाट्यसंमेलनाचे नियोजन करत आहोत. नाट्यसंमेलन ही एक सांस्कृतिक चळवळ आहे आणि अशा भावनेतून आम्ही याकडे पाहतो. हे नाट्यसंमेलन यशस्वी करण्यासाठी पिंपरी चिंचवडकरांनी सहकार्य करावे असे आवाहन उद्योगमंत्री आणि मुख्य निमंत्रक उदय सामंत यांनी केलंय. चिंचवड भोईरनगर येथील कामगार कल्याण मैदानावर नाट्यसंमेलनाच्या मंडपाचे पूजन शनिवारी करण्यात आले. यावेळी सामंत यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. तत्पूर्वी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखा अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांच्या निवासस्थानी सामंत यांच्या उपस्थितीत नाट्य परिषदेचे पदाधिकारी व प्रतिनिधी यांची आढावा बैठक झाली. पिंपरी चिंचवड शहरातील महासाधू मोरया गोसावी क्रीडांगणावर मुख्य नाट्य संमेलन होईल. प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह, ग दी माडगुळकर सभागृह, आचार्य अत्रे रंगमंदिर, नटसम्राट निळूभाऊ फुले नाट्यगृह, कैलासवासी अंकुशराव लांडगे नाट्यगृह तसेच भोईरनगर कामगार कल्याण मैदानावर बालनाट्य आयोजित केलं जाणार आहे. या नाट्यसंमेलनात सोळाव्या व्यावसायिकपेक्षा अधिक नाटके, सुमारे एक हजार अधिक कलाकार सहभागी होतील आणि स्थानिक कलाकारांनाही संधी मिळेल असं भाऊसाहेब भोईर यांनी सांगितलंय. शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनासाठी चिंचवड येथील कामगार कल्याण मंडळाच्या क्रीडांगणावर उभारण्यात येणाऱ्या बालनगरी मंडपाचे पूजन उद्योगमंत्री श्री सामंत यांच्या हस्ते करण्यात आले.
पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये होत आहे. मुख्य नाट्य संमेलन जे आहे ते तुमच्या शहरामध्ये आहे सहा आणि सात तारखेला. पाच तारखेला आमचे मेघराज राजे भोसले या ठिकाणी बसलेले आहेत, पुणे शहरामध्ये होत आहे. पुणे ही शैक्षणिक पंढरी आहे, सांस्कृतिक पंढरी आहे आणि आमच्या नाट्य परिषदेची पहिली शाखा ही पुण्यामध्ये त्या शाखेची सुरुवात झाली. या संस्थेचे तहयात विश्वस्त हे शरद पवार साहेब आहेत, अशोक हांडे त्याच्यामध्ये एक विश्वस्त आहेत, गिरीश गांधी आहेत, मोहन जोशी आहेत, मी देखील एक विश्वस्त आहे. आणि विश्वस्तांच्या वतीनं आम्ही भाऊसाहेब भोईरांना शुभेच्छा दिल्या आहेत, मेघराज भोसलेंना देखील शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि मला असं वाटते नाट्य संमेलन दोन दिवस जे पिंपरी चिंचवडमध्ये होत आहे त्याच्यात एक महत्वाची बाब अशी आहे की आपल्याकडे जी नाट्यगृह आहेत त्या प्रत्येक नाट्यगृहांमध्ये काही ना काही सांस्कृतिक कार्यक्रम हे सुरू राहणार आहेत. मुख्य स्टेजवर देखील कार्यक्रम असणार आहेत, बालरंगभूमीचे देखील कार्यक्रम असणार आहेत आणि आतापर्यंत कधी झालेलं नाही असं नाट्यसंमेलन शंभरावं आमचे आयोजक भाऊसाहेब भोईर, पुण्यातले मेघराज राजे भोसले करतील याचा विश्वास आम्हाला सगळ्यांना आहे. आणि या नाट्य संमेलनातनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आम्ही करणार आहोत, जे शासनानं आम्हाला निधी दिलेला आहे त्याच्यातले काही पैसे हे आम्ही शिल्लक ठेवणार आहोत. सगळेच नाट्य संमेलनावर आम्ही खर्च करणार नाही आहोत. तर जे उरलेले पैसे आहेत ते मराठी रंगभूमीवरील ज्येष्ठ कलावंत त्यांच्या मेडिक्लेमसाठी असेल, बॅकस्टेजवाले जे आहेत त्यांच्या मेडिक्लेमसाठी असेल, त्यांना पेन्शन म्हणून असेल, अशा पद्धतीच्या काही उपाययोजना या नाट्य परिषदेमध्ये मार्फत आम्ही करणार आहोत. आणि मला पूर्ण खात्री आहे की अतिशय मोठं भव्य दिव्य असं नाट्य संमेलन हे पिंपरी चिंचवडमध्ये होईल.
तीन भाडेवाढ झाली नाट्यगृहांची, त्याबद्दल काय?
मी सांगितलं ना, नाट्यगृहांची भाडीवाढ झाली याला सगळ्यालाच महानगरपालिका जबाबदार आहे असं मी मानत नाही. त्याच्यावर काहीतरी परमनंट सोल्युशन्स काढली पाहिजे. आणि जर सोलार ठेवून त्याचं लाईट बिल तुम्ही कमी काढलं किंवा जनरेटर असेल तर डिझेलचं बिल कमी झालं तर मला असं वाटतं की सगळी निम्म्यावर भाडी येतील आणि नाट्यसंस्था देखील समाधानी राहतील. धन्यवाद.
अध्यक्ष ऑपरेटर दामले.
मी गिरीश भवनी केलेली आहे, त्यांचे जे काही गैरसमज आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
इंद्रायणी नदी.
परंतु एक महत्त्वाची गोष्ट मी सांगतो, जे सगळ्यांनाच माहिती आहे, इथे सगळ्यांना माहिती असेल की आपल्याकडे जे दाखला दिला जातो त्या वडिलांच्या रक्तसंबंधाला दिला जातो आणि त्या रक्तसंबंधातल्या सगळ्या लोकांना दाखला देण्याचा निर्णय हा मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे.
हो, त्याला ड्रोन बंद करायला सांगा ना. त्याला ड्रोन सांगा बंद करायला, आवाज येतोय.
हे मी स्वतः त्यांना परवा देखील सांगितलेलं आहे. तर सगळ्याच गोष्टी मी इथे सांगत नाही, परंतु त्याच्यातनं ते समजूतदारपणे मार्ग काढतील याची खात्री.
इंद्रायणी नदी संदर्भात अ, विधानसभेत घोषणा आली, काम कधीपर्यंत सुरू होईल आणि
इंद्रायणी नदीची घोषणा ही फक्त विधानसभेमध्ये झाली नाही, तर त्याच्या अगोदर मी दीड महिना स्वतः पिंपरी चिंचवडमध्ये आलो होतो. इंद्रायणी, पवना ह्या ज्या नद्या आहेत ह्या ज्या एम I D सीकडनं काही प्रदूषित होत असतील, काही रिअल इस्टेटकडनं होत असतील, काही महानगरपालिकेचं पाणी त्याच्यामध्ये जात असेल, तर त्याचा आपण डी पी आर करतोय. तीन वर्षाचा तो प्रकल्प आहे, किमान दोन हजार कोटी रुपये त्याला खर्च येणार आहे. आणि P M R D A, त्याच्यानंतर तुमची महानगरपालिका, एम I D C असा संयुक्त कार्यक्रम आणि तो प्रकल्प आम्ही करणार आहोत. त्याला जवळजवळ दोन हजार कोटी रुपये खर्च येईल आणि तो तीन वर्षाचा प्लान आहे.
पुनावळे.
मराठा आरक्षण जे आहे ते कायद्याच्या चौकटीतच राहून आम्ही मागत आहोत, मात्र ते मिळत नाही म्हणून अशी वेळ आमच्यावरती आली असं जरांगेंचं म्हणणं आहे.
खरं मराठा आरक्षण गायकवाड समितीच्या वतीनं जे पहिल्यांदा दिलं ते देवेंद्रजींनी दिलं. हायकोर्टामध्ये ते टिकलं, सुप्रीम कोर्टामध्ये देखील एक वर्ष टिकलं, परंतु सरकार बदलल्यानंतर अक्षम्य दुर्लक्ष जे झालं त्याच्यामुळं एम्पेरिकल डाटा आम्ही देऊ शकलो नाही. आता त्याचा दोष कोणाचा होता मला त्याच्यात काही बोलायचं नाही, पण एम्पेरिकल डाटा गोळा करण्यासाठी राज्य मागासवर्गीय आयोगाला तीनशे साठ कोटी रुपये या सरकारनं उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि मला असं वाटतं की एम्पेरिकल डाटा ज्यावेळी आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करू त्यावेळी पुन्हा एकदा टिकणारं आरक्षण मराठा समाजाला मिळेल मिळेल आणि त्याच्यासाठी एक दिवसासाठी विशेष सत्र भरवायचा निर्णय देखील मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे.
कारण
जरांगे पाटील आणि भुजबळांमध्ये शाब्दिक नेहमीच चकमक सुरू आहे, यामुळं वाटत नाही की की दोन समाजामध्ये तेढ
दोन्ही समाजात तेढ निर्माण
नाही,
निर्माण होईल?
होते.
याच्यामध्ये दोघांनाही हात जोडून विनंती आहे की समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही, कारण शेवटी ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, हे सगळे एकत्र आजपर्यंत राहण्याची परंपरा ही महाराष्ट्राची परंपरा आहे आणि त्याच्यामध्ये कुठं वाद निर्माण व्हावं अशी वक्तव्य टाळली गेली पाहिजेत. आणि ओबीसी बांधवांना देखील मी सांगू शकतो की ओबीसींचं कसलंही आरक्षण, कुठच्याही पद्धतीचं आरक्षण हे त्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, कुठेही कमी होणार नाही.
कर्नाटकमध्ये हिजाब बंदी जी आहे ते उठलेली आपल्याला पाहायला मिळते. काय वाटतंय नक्की सरकार?